नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही घरी आलेली असते. ईश्वरी घरी येते आणि ईश्वरी ह्या नमूला नमू असा आवाज देते. आता इकडे नमूताई असा आवाज ऐकताच नमू लगेच ईश्वरीकडे बघते आणि अगं ईशू तू आली का असं म्हणत दोघी बहिणी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. दोघी खूप रडत असतात. आता इकडे नमुताई ही ईश्वरीला विचारते की अगं तू दोन दिवस कुठे होती, अगं तुझी आम्ही किती वाट बघितली, किती काळजी करत होतो तुझी, असं पण इकडे नमुताई ह्या ईश्वरीला बोलते. आता इकडे ईश्वरी बोलते की मी तुला सर्व काही सांगते ताई, घरामध्ये चल. तेवढ्यामध्ये राकेश आता तिथे असतो. राकेश या दोघींवर लक्षच ठेवून असतो. दुसरीकडे आता आजी आता घरामध्ये खूप चिडचिड करत असते. आजी आता बाहेर पडायला लागते. तर इकडे अर्णव हा आता घरामध्ये येणारच असतो. अंजली आणि अविनाश या आजीला सावरत असतात. आजी बोलतात की नाही नाही, मला ईश्वरीला आणि अर्णवला शोधायलाच हवं, मी अशी गप्प बसणार नाहीये, मला तुम्ही थांबू नका प्लीज, मला जाऊ दे अर्णवला शोधायला, असं आजी जेव्हा बोलत असतात तेवढ्यामध्ये अर्णव आता घराच्या बाहेर येतो आणि आजीला आजी असं बोलतो. आता तर सर्वजण अर्णवकडे बघतात. आजीला सुद्धा खूप आनंद होतो. वल्लरीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे मामी ज्या असतात त्या आता ह्या आपल्या अर्णवकडे बघतात आणि अविनाश, आकाश, अंजली यांना मात्र खूप आनंद होतो. यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येतो. आता वल्लरी लगेच इकडे तिकडे बघू लागते आणि थोडंसं नाटकं करत ह्या अर्णवला बोलते की अर्णव. तेवढ्यामध्ये आता इकडे आजी सुद्धा आपल्या अर्णवला घट्ट मिठी मारते आणि आजी बोलते की अर्णव बाळा कुठे होतास तू. अंजली सुद्धा आपल्या भावाच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आता आजीला रडू आवरत नसतं. आजी पुन्हा अर्णवच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि बोलते की अर्णव बाळा कुठे गेला होतास तू, तुला काही झालं नाही ना? तर अर्णव आजीला शांत करतो. त्यानंतर अंजली सुद्धा अर्णवला बोलते की अरे आम्ही किती काळजीत होतो, वाट बघत होतो तुझी, असं पण अंजली ही आपल्या भावाला बोलते. तर आता अर्णव आपल्या आजीला आणि या अंजलीला बोलतो की मी आलो आहे, प्लीज रडू नका, तुम्ही शांत व्हा. त्यानंतर इकडे आजी आता अर्णवच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. आजीला अर्णव शांत करतो. त्यानंतर इकडे अर्णव आता आपल्या आजीला बोलतो की आजी रडू नको, मी काही नाही झालं मला. त्यानंतर आता इकडे आजी बोलते की ईश्वरी कुठे आहे, ईश्वरीला काही झालं का? तर अर्णव बोलतो की ईश्वरीला काही झालं नाही आजी, तू रडू नको प्लीज, शांत हो. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या अंजलीला सांगतो की आजीला शांत कर. आता ही नाटकी वल्लरी जी असते ती बोलते की अरे मला वाटलं ती मुलगी तुझा जीव घेते की काय. तेवढ्यामध्ये आजी या वल्लरीला बोलतात की गप्प बस, कशाला काही बोलतेस ग. तेवढ्यामध्ये आजी खूप रडत असतात. आता अर्णव लगेच बोलतो की मामी तू कुठल्या मुलीबद्दल बोलते. आता इकडे ही मामी बोलते की अरे ती ईश्वरी, तिनेच तुला गायब केलं होतं ना, असे जेव्हा मामी बोलते तेव्हा आता ह्या मामीचा खूप राग या अर्णवला येतो. अर्णव बोलतो की मामी अगं तू काय बोलते तुला कळतं का. तेवढ्यामध्ये आता अविनाश या वल्लरीला बोलतो की वल्लरी अगं तुला काय घडलं काही माहीत नाही आणि डायरेक्टली कसं काय बोलते तू, लगेच बोलायला सुरू झाली. आता मामी लगेच भडकते. मामी लगेच बोलते की तुम्हाला सर्वांना माझंच तोंड दिसतं, त्यानंतर आता इकडे मामी लगेच टी व्हीची जी काही ब्रेकिंग न्यू न्यूज असते ती रिमोटवर लावून देते आणि बोलते की बघा, तुम्हाला माझं खोटं वाटतं ना, बघा न्यूजमध्ये काय ॲड आली आहे की ईश्वरी देसाई जी मुलगी आहे तिने ह्या उद्योगपती अर्णव शिर्के यांना किडनॅप केलेलं आहे. आता मी काय खोटं बोलते का, असं मामी आता सर्वांना सांगते. आपला अर्णव सुद्धा त्या टी व्ही समोर जातो आणि ती न्यूज बघत असतो, कारण खरोखर आता अर्णव आणि ईश्वरीची ही ब्रेकिंग न्यूज टी व्हीला आलेली असते. सर्व बारकाईने अर्णव लक्ष देऊन ती ब्रेकिंग न्यूज ऐकत असतो. दुसरीकडे नमुताई आणि ईश्वरी रूममध्ये असतात. तर नमुताई ही ईश्वरीला बोलते की अगं, सर्वत्र अशी चर्चा सुरू आहे की तूच त्या अर्णव शिर्केला किडनॅप केलं, असं ही नमुताई ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की नमुताई, अगं हे जे काही टी व्हीवर दाखवलेलं आहे म्हणजे आता इंदोरला आपल्या आईबाबांनी सुद्धा टी व्हीवर ही न्यूज ऐकली असेल. अरे भगवान, मी काय करू आता? आता तर माझ्या आईबाबांना आईबाबांना खूप मोठा शॉक बसलेला असेल. आता ही जी काही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे आता तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय, असं ही ईश्वरी आपल्या नमुताईला सांगते. तर नमुताई बोलते की अगं ते महाकुंभ मेळ्याला प्रयागला गेले आहेत, त्यामुळे आता काही नाही समजणार आईबाबांना, तू नको टेन्शन घेऊ, असं पण इकडे ही नमुताई आपल्या बहिणीला बोलते. ईश्वरी ह्या आपल्या नमूला बोलते की अगं आत्या जर बाहेरून आली तर काय म्हणेल मला. तेवढ्यामध्ये राकेश दरवाजामध्ये येतो आणि राकेश आता सर्व काही ह्या आपल्या नमूचा आणि या ईश्वरीचं बोलणं गुपचूप ऐकत असतो. तर आत्या बोलते की मला तर एवढं टेन्शन आलं आहे, आता आत्या जेव्हा बाहेरून पुन्हा येईल ना तेव्हा मग तिला कसं आवरावं. तेवढ्यामध्ये राकेश दरवाजामध्ये येतो आणि या ईश्वरीला, अहो ईश्वरीजी तुम्ही कधी आलात, कुठे होतात, काही झालं तर नाही ना, असा बघा हा नाका नालायक राकेश किती आता नाटकं करत या ईश्वरीशी बोलत असतो. म्हणजे ह्या ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न या राकेशने केलेला असतो आणि पुन्हा गोड बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी खूप रागाने या राकेशकडे बघते. आता तेवढ्यामध्ये आता ह्या ईश्वरीला या राकेशच्या खिशातून जो काही मास्क खाली पडलेला दिसतो तेव्हा आता ईश्वरी त्या मास्ककडे बघते आणि लगेच बोलते की हा मास्क आता राकेशच्या लक्षातच नसतं की तो मास्क खाली पडलाय, परंतु आता ईश्वरीचं लक्ष गेल्यामुळे राकेशला समजतं की हा मास्क तर खाली पडला. आता तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये रागाने ह्या राकेशकडे बघत राहते. दुसरीकडे लावण्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. लावण्या ही आपल्या मनाशी बोलते की ही जी काही मिडल क्लासमधील मुलगी आहे ही का दरवेळेस माझ्या डोक्यातून बाहेर जाते, प्रत्येक वेळेस मी काही ना काही प्लॅनिंग करते, एवढा मोठा प्लॅनिंग केला तरी सुद्धा त्याचा काही फायदा झाला नाही, असं पण आता इकडे ही आपली लावण्य आपल्या मनाशी बोलत असते आणि लावण्य आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता लावण्याला इकडे ह्या ईश्वरी आणि या अर्णवने गणपती पूजेमध्ये कसा डान्स केला होता हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे लावण्या बोलते की माझ्यामध्ये काय कमी आहे, एज्युकेटेड आहे, खूप चांगली आहे, मी टॅलेंट आहे, तरीसुद्धा अरे अर्णव, मी तुझ्या नजरेत का भरत नाही? त्यानंतर आता इकडे लावण्य आपल्या मनाशी बोलते की तुला काही ती मुलगी आवडायला लागली आहेस की काय? तेवढ्यामध्ये आता लावण्याच्या मोबाईलवरती फोन येतो. लावण्या तो फोन उचलते. तेवढ्यामध्ये वल्लरीचा पण तो असतो. आता इकडे वल्लरी बोलते की अर्णव घरी आलाय. तर इकडे लावण्य बोलते की मला नका सांगू, माझं खूप डोकं टेन्शननी जाम झालेलं आहे, बस झालं तुमचं आता, अशा बातम्या तुम्ही मला देऊ पण नका, असं पण इकडे मामीला ही व- लावण्या बोलते. त्यानंतर इकडे लावण्य बोलते की ए आय आरला तर काही झालं नसेल ना, मला लवकरात लवकर अर्णवला मिळायला पाहिजे, भेटायला पाहिजे, असं पण इकडे आता ही आपली ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ह्या ईश्वरीने तो मास्क उचलून घेतलेला असतो आणि ईश्वरी तो मास्क बघू हातामध्ये घेऊन बघू लागते. आता तर इकडे हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेशला खूप भीती वाटते की आता ईश्वरी मला ओळखते की काय, परंतु आता ईश्वरी चांगलंच त्या मास्क मास्कचं बारकाईने निरीक्षण करत असते. तेवढ्यामध्ये आता ह्याच माणसाने आपल्याला मास्क लावून या माणसाने आपल्यावर खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता हे सर्व या ईश्वरीच्या डोळ्यासमोर येतं आणि ईश्वरीला सर्व काही ते आठवू लागतं. आता ईश्वरी या राकेशकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता ईश्वरी राकेशला बोलते की हा मास्क तुमच्याकडे कसा काय आला? आता तर राकेशला काय बोलावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. राकेश लगेच बोलतो की अहो ईश्वरीजी, हा माझाच मास्क आहे आणि तो माझ्याकडेच असणार ना मग. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की नाही हो, हा मास्क काही साधा मास्क नाही आहे, हा मास्क आज माझा जीव घ्यायला निघाला होता, माझ्यावर जबरदस्ती करायला निघाला होता, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या राकेशला बोलत असतोय. तर राकेश बोलतो की अहो, हा मास्क खूप लोक वापरतात. तर ईश्वरी बोलते की नाही नाही, हा मास्क माझ्या ओळखीचा आहे, ज्या माणसाने माझ्यावरती हल्ला केला होता त्याच्या तोंडाला हाच मास्क होता, असं पण इकडे ईश्वरी आता या राकेशला बोलते. त्याने माझ्यावर खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, असं ईश्वरी रडतच आता नमूताईसमोर बोलत असते आणि लगेच बोलते की गणू बाप्पामुळे वाचले मी, तो माणूस माझ्या ओळखीचा आहे, निसटला तो माणूस, असं पण इकडे ईश्वरी आता या आपल्या राकेशला सांगते. तर राकेश बोलतो की असा कसा निसटला होतो माणूस? त्यानंतर राकेश बोलतो की अहो, मी जर असतो ना तर त्या माणसाला मी मारून टाकला असतं, खून केला असता त्याचा, नसतं जिवंत ठेवलं त्याला, असं नालायक राकेश आता ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की हो ना, खूप नालायक माणूस होता होतो. अहो हे नेमकं काय सुरू आहे हे मी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं पण आता राकेश या ईश्वरीला बोलतो. तुम्ही एक काम करा, ह्याबद्दल अजून कुणाकडे काही जो प्रॉब्लेम आहे तो कुणाला काही म्हणू नका, हे फक्त तुमच्यामध्येच राहू द्या. लोकांमध्ये जर हा विषय समजला तर चर्चा होऊ शकते. नम्रता मी बरोबर बरोबर बोलतो की नाही बघा बरं, असं पण इकडे राकेश या नम्रताला बोलतो. आता ईश्वरीला राकेश बोलतो की तुम्ही थोडं शांत व्हा, पाणी प्या. नमुताई आपल्या ईश्वरीला पिण्यासाठी पाणी आणून देते. त्यानंतर राकेश बोलतो की एक काम करा, एवढं पाणी प्या. आता इकडे नमुताई तेवढं पाणी पिते, परंतु आत्या तिथे येतात. आत्या लगेच नमुताईच्या हातातील ग्लास घेतात आणि तो फेकून देतात.
आणि बोलतात की कुठे गेली होती तू दोन दिवस, त्याचं उत्तर दे मला आत्ताच्या आत्ता. असं पण इकडे जयू आत्या खूप भडकतच आपल्या ह्या नमुताईला नमुताई समोर ईश्वरीला विचारते. आता इकडे या आत्याच्या हातामध्ये जे काही असतं ते पण फेकून देते. आत्या खूप भडकलेली असते. आत्या बोलते की तू आलीच कशाला इथे, अगं नमू तू हिला माझ्या घरात कशासाठी घेतलं? तर इकडे नमू बोलते की आत्या काय करू मी, इशू आपली आहे. तर जयू आत्या लगेच बोलते की तुझं सामान मी बांधून ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे जयू आत्या लगेच ईश्वरीचं सर्व सामान आतमध्ये रूममध्ये जाऊन घेऊन येते. तर इकडे ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी राकेशला बोलते की अहो राकेशजी तुम्ही काहीतरी करा ना. आता इकडे आत्याने ह्या रम नमुताई समोर ईश्वरीची बॅग आणलेली असते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता ही बॅग घे आणि निघ. तर राकेश या आत्याला थोडं शांत करत असतो. तर इकडे आत्या लगेच बोलते की हे बघा तुम्ही फक्त आमच्या घरामध्ये एक भाडेकरू म्हणून राहता, त्याच्यामुळे तुम्ही जास्त आमची पंचायत करायची नाही. असं म्हणत जयू आत्या ह्या आपल्या ईश्वरीला आता घराबाहेर नेते आणि तेवढ्यात आता राकेश आता समोर जो गणूबापाचा फोटो असतो त्याचं दर्शन घेतो आणि बोलतो की अहो आत्या ऐका. इकडे ईश्वरी सुद्धा खूप आपल्या आत्याला बोलते की आत्या ऐक, परंतु आता ही आत्या बोलते की नाही नाही, मागच्या वेळेस मी दादाचं ऐकलं होतं त्यामुळे तुला घरात घेतलं होतं, आता नाही ऐकणार मी, आता तू निघ, जा कुठे राहायचं तुला तिकडे जा, खूप बदनामी झाली आहे तुझ्यामुळे. असं पण इकडे आपली ही आत्या ह्या आपल्या ईश्वरीला बोलते. त्यानंतर ईश्वरी खूपच रडत असते. ईश्वरी बोलते की असं नको करू आत्या, नको मला जाऊन देऊ कुठे. त्यावेळेस इकडे आता ही आत्या बोलते की नाही नाही, अगं तू आमची नाहीच आहे, तू उपरी आहे उपरीच राहशील, असं आत्या आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आत्या ह्या आपल्या नमूला बोलते की चल आतमध्ये. त्यावेळेस आता खूप काही गल्लीतील आजूबाजूचे लोक तिथे जमा झालेले असतात. आता ही आत्या इकडे ह्या ईश्वरीला घराबाहेर काढून देते आणि दरवाजा आतून लॉक करून घेते. ईश्वरी खूप रडत असते. राकेश ईश्वरीकडे बघत राहतो. आता राकेशला तर खूप मौसम मिळालेला असतो. त्यानंतर आता सर्व लोक आजूबाजूची असतात ती बघत असतात. तर राकेश त्यांना बोलतो की इथे काही तमाशा चालू आहे का, चला निघा बरं, असं पण राकेश आता ह्या लोकांना बोलतो आणि त्यांना तिथून काढून देतो. बिचारी आपली नमुताई खूप रडत असते. राकेश हळून बघ हळूच या नमूकडे वळून बघत असतो. नंतर आता इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की माझी इंदोरी जलेबी एकटी पडली आहे, आता तर आणखीनच सोपं झालं आहे, असं पण इकडे आता राकेश आपल्या मनाशी बोलतो. बिचारी आपली ईश्वरी ती बॅग आपल्या हातामध्ये घेते. आता राकेश लगेच बोलतो की चला चला माझ्याबरोबर माझ्या रूममध्ये राहा, आणि ती बॅग आपल्या हातात घेतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो तुम्ही काय करताय? तर आता राकेश बोलतो की अहो मी असं कसं तुम्हाला रस्त्यावर जाऊन देईन, ज्या मुलीने मला रस्त्यावरून घरात नेलं त्या मुलीला मी माझ्या घरात न्यायला काही हरकत नाही ना, असं पण राकेश ईश्वरीला बोलतो.
मी असं तुम्हाला रस्त्यावर वनवन भटकून देणार नाहीये. त्यावर असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी घराबाहेर पडलेली असते आणि अर्णव आता ईश्वरीला भेटतो. ईश्वरी अर्णवला सांगते की माझ्या आत्याने मला घराबाहेर काढलं, काय करू मी? तर अर्णव बोलतो की तुझ्या आत्याला असं तुला घराबाहेर काढता येणार नाही, चल मी तुझ्याबरोबर येतो. असं पण इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो आणि तिला घेऊन इकडे आत्याच्या घरी येतो. तर आता इकडे ईश्वरी जी असते, ईश्वरी आता आत्यासमोर येऊन उभी राहते. आत्या खूप रागाने ईश्वरीकडे बघत असते. तर अर्णव आता ईशी या आत्याला बोलतो की तुम्ही हिला घरात घ्या, तिची यामध्ये काही चूक नाही आहे. तर लावण्या पण बरोबर असते आणि इतकी काय आता अर्णव ह्या ईश्वरीची बाजू घेतल्यामुळे आता ह्या लावण्याचा खूप जळफळाट होतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.